मर्सिडीजबेंझ कार आणि घोडीची धडक. नाशिक. आज दुपारी एक वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान एका घोडीची आणि चार चाकी वाहनाची धडक झाल्याची घटना त्र्यंबक नाका सिग्नल परिसरात घडली. त्र्यंबक नाका हा परिसर अत्यंत वर्दळीचा असलेला परिसर आहे आणि इथे झालेल्या ह्या अपघातामुळे परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याचे निदर्शनास आले. वाहन धडकेत घोडीचा जागीच मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मयत घोडी ही मतीन नावाच्या इसमाची असल्याची माहिती मिळत आहे. घोडी मालकाच्या म्हणण्यानुसार अपघात झाल्यानंतर गाडी चालक पसार झाला आहे. अपघातादरम्यान घोडीचा मृत्यू झाल्याचे बघून संतप्त जमावाने गाडीची संपूर्ण तोडफोड केलेली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळावर दाखल झाले असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
मैं घोड़ी लेके जा रहा था, मेरा गाड़ी वाला आया, इतनी जोर में ठोका है, मेरी घोड़ी घोड़ी जगह पे खत्म हो गई है. चार लाख रुपये घोड़ी थी, मुझे गाड़ी घोड़ी भर के चाहिए, मैं तो गाड़ी जमा कर लूँगा. मेरे को गाड़ी कि मेरी घोड़ी भर के चाहिए. मेरा नाम मतीन है, मैं जो नासिक में रहता हूँ. दूध बाजार में मेरा घोड़े का तबेला है. मेरी घोड़ी ऑर्डर में से आ रही थी, ये मर्सिडीज वाले ने मेरी घोड़ी को ठोका, मेरा आदमी भी सामने से एकदम स्पीड में आके ठोका, पूरा हाथ रख में.
आम्ही असा जवळ म्हणजे हातामध्ये घोडा आणत होतो, तो एकदम स्पीडला आला, तिथून आला. सिग्नल सुटलो होतो पण आला एकदम स्पीडला आला, डायरेक्ट ठोकला, डायरेक्ट इकडे आला तो.
सिग्नल चालू होता का बंद होता?
बंद होता सिग्नल. मी घोडा घेऊन इकडेच येत होतो.
तर घोड्याचा काय जीव गेलाय का?
तो गेला घोड्याचा.
जीव गेलाय, घोड्याचा जीव गेला पूर्ण.
आणि गाडीचा ड्रायव्हर कुठे?
गाडी प- पडून गेला, ते पडून गेला डायरेक्ट.
परा झाला.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, नाशिक.